एमडी ड्रग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मेफेड्रॉन या अंमली पदार्थ विक्री प्रकरणी जुलै महिन्यात इचलकरंजीतील शहापूर पोलिसांनी कोरोचीतील ऋषभ खरात याला अटक करून एकशे चौतीस ग्रॅम मेफेड्रॉनसह पावणे सात लाखाचा मुद्देमाल जप्त केला होता. या गुन्ह्याच्या तपासात खरातकडून अंमली पदार्थ घेऊन पुढं विक्री करणाऱ्या आणखी तिघांचा सहभाग आढळल्यानं त्यांना आज पोलिसांनी अटक केली. संतोष केसरवाणी, पियुष भंडारे आणि रेहान महावत अशी त्यांची नावं आहेत. तिघांनाही न्यायालयानं एक दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.
अंमली पदार्थांची विक्री करत असल्याच्या संशयावरून इचलकरंजीजवळ कोरोची इथं राहणाऱ्या तीस वर्षीय ऋषभ खरातला पोलिसांनी एकोणीस जुलै रोजी अटक केली होती. या कारवाईत पोलिसांनी एकशे चौतीस ग्रॅम मेफेड्रॉनसह पावणे सात लाखाचा मुद्देमाल जप्त केला होता. इचलकरंजी परिसरात गांजासह तत्सम अंमली पदार्थाची विक्री आणि त्याची नशा करणाऱ्यांवर कारवाई होत होती. मात्र घातक समजल्या जाणाऱ्या एमडी ड्रग्ज विक्रीचंही रॅकेट इचलकरंजीत कार्यरत असल्याचं या कारवाईमुळे स्पष्ट झालं होतं. दरम्यान या गुन्ह्यात आणखी कोणाचा सहभाग आहे का याचा पोलीस तपास करत होते. तपासादरम्यान खरात ह्याच्याकडून अंमली पदार्थ घेऊन ते पुढं विक्री करणाऱ्या तिघांची नावं निष्पन्न झाली. त्यांना पोलिसांनी अटक केली आहे. संतोष केसरवाणी, पियुष भंडारे आणि रेहान महावत अशी त्यांची नावं आहेत. या तिघांना न्यायालयात हजर केलं असता एक दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.